तर मित्रांनो, दुपारचे आता 3 वाजलेले आहेत, तरी अशी अजून बिगर आंघोळीची चिन्ह राहिली. मी आणि वीराने आंघोळ करून आम्ही मस्त चाललोय फिरायला बाहेर. कुठं चाललो वीरा? बोर बोर नाही, आपण तिकडे जाऊ खेळायला रस्त्याला. आणि बाकी सगळे गेलेले, आजी गेलेली बाहेर.
का काहीतरी खाऊ घाला ना तिला मग फिरल ना.
तिला बाहेर काय घालू आता मी?
इथं केळी आहे, पेरू आहे.
चला आता केळी खायची, केळी खायची, मग आपण फिरायला जाऊ हं, केळी खाऊन. चलो तर आता वीराला ना मी जरा खाऊ घालतो, मग आम्ही फिरायला जाणार आहे आणि वीरा पण येणार आहे, है ना? येणार आहे का? हा.
चल, कुठे जायचं बाबू? काय दाखवणार आहे तू? बर्फ. वीरा आता आपल्याला बर्फ दाखवणार आहे. बर्फ पडलाय आमच्या इकडे, आहे ना वीरा? चल बरं, बर्फ दाखव कुठे आहे मम्माला. माझा हात पकड तू, थांब, तुझा नको पकडायला लावू मला, पडशील. हा चला, थांबा, कुठे बर्फ दाखव बरं का. वीरा मला सकाळी सकाळी बर्फ दाखवणार आहे. वीराने बर्फच पडलाय.
विराने ना बर्फ, आज आमच्याकडे बर्फ पडलाय का रे विरा?
तिथं आता नाही का संध्या असं.
विराला लय बर्फ आवडतो. आणि ना पप्पाने
अय्यो, केवढा बर्फ आहे, बर्फच पडला, बापरे
कुठे आहे बर्फ? अय्यो, पुढे पुढे पुढे.
बापरे, किती मोठा बर्फ आहे ना.
शेका शेकोटी केली बरं का बर्फाची शेकोटी.
I I I I I I I. हा हातात धरू.
नाही नाही, तू घे विरा, तू घे, तू घे.
आ, वीराच्या हात किती थंड झाले बाई.
ती काय करते माहिती का? घेते गालाला लावते.
काय घे वीरा? हा, गरम आहे ना? हा, गरम आहे. हा,
गम ना हातात गम, थंडाला गरमच म्हणतो आम्ही.
ये पाय बरं.
गालाला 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 लावती. थंड आहे.
गरम गरम.
हुशारच झाली ती. हात गरम करते. हो,
इकडे सगळे इकडे या आणि शेका ना, थंडी वाजती ना, गरम झालं. शेकोटी ना, शेकोटी केली पाय.
लय छान, लय छान आहे.
बस.
तिला अंडे घेऊन या ना.
चला आता घरी
जा स्कूटीवर पप्पा सोबत अंडे घेऊन ये जा.
चल.
अंडे घेऊन या जा स्कूटीवर. हा, भूक लागली तिला.
आणि गप कस काय म्हणली तुम्हाला? तू गप म्हणली ना तू? आता म्हणली, मी ऐकलं.
<laughs>
आणि जाय, मी नाही नेणार तुला, पळ आणि जाय.
अगो बाय गो, अगो बाय गो. न्यायचं ना तिला गप ग, लेकराला रडायला. कुठं चालली बाबू?
मग मला अंडा
अंडा आणायला.
अंडा आणायला चाललोय आम्ही.
शनला गुणाचे थंडीच वाजली बर्फ हातात घेऊन. मग आता कसं पकडणार ग तू?
आम्ही अशी चालणार आहोत. आपाप गाडी चालन का रे वीरा? हा.
ओय.
अय.
ओय.
बरे.
झोप येऊ राहिली ना? उठली साऱ्या सकाळची पहाटेपासून.
नाही, झोप झोप नाही येते.
गाडीवर नको झोपू बर का, नाही झोपशील.
एवढी येडी नाही.
नाही ना आपल्या दुकानात.
कोणतं खारी? वीरा कुठं चालली? काय आणती?
साखर.
जा, हा, जा जा जा.
रस रस.
काय आणलं तू? दाखव.
काय साखर.
अच्छा, दगड आणला. लय हुशार वीरा आमची, लय हुशार आहे वीरा. तुला लग्नाला कोणता ड्रेस घ्यायचा आहे? इकडे ते डोक्याला काय नको लावतो सर, मा ये जातो. इकडे ना, तुला लग्नाला कोणता ड्रेस घ्यायचा आहे?
पाणी प्यायचं बाबू तुला?
हा, पाणी पी.
मग कुठं जायचं?
कुठं नुसतं वीराचं नुसतं जायचंय यायचंय जायचंय यायचंय. सकाळ झाली का वीराचं तेवढंच काम चालू राहत. कुठं चालली आता ए वीरा?
ब्रश करायचंय तिला, ब्रश द्या.
कुठं?
मीठ नका देऊ. पोटात जातं सगळं मग जाऊ दे.
चल चल, तुझं ब्रश कुठं ठेवलाय? तो शोधावला कुठं? हा हा हा. अच्छा, बस इकडं तोंड कर. हा.
आता विराने ना आता फेशियल किट घेतलंय. विरा पार्लरवाली झाली आमची, मेकअप आर्टिस्ट आहे मोठी.
मेकअप आर्टिस्ट.
पार्लरवाली नाही, मेकअप आर्टिस्ट आहे बाई. विराने फेशियल किट ऑर्डर केलंय.
किती मेकअप केला बाई तिने, किती प्रॅक्टिस केली.
काय करायचंय विरा त्याचं आता? काय करायचंय?
तोंडाला असे लावायचे कसे?
हा.
हा.
कसा मेकअप करायचा आहे? वीरू खुश.
आता सुद्धा कळत बाई त्याला. काका म्हणला काका.
घे बाबू, घे.
दाखव, व्हिडिओ दाखव असं.
ओपन कर.
असं दाखव.
ओपन कर.
ओपन करू दे ना.
कोणत्या कंपनीचं होतं फेम?
डाबर.
दे, हे बघ. दाखव इकडं, आज दाखव.
वाव, फेम कंपनीचं आहे वाटतं. न करू. मेकअप करायचंय. वाव,
वाव.
मम्माला दाखव असं दोन दोन, असं नाव दाखव.
दोन दोन आहे.
हा.
हम्म?
शिवला द्यायचं नाही.
शिवला नाही द्यायचं. नाही नाही,
शिवला द्यायचं नाही.
मग आता ध्यानातच ठेवलं तिने भांडण. तिच्या सांगायशी माझ्या सामने आला का ते. वाव.
किती छान आहे ना? आता कसं लावायचं? अच्छा अच्छा लावायचं हं?
मेकअप करायचा बरं का.
हॅलो फ्रेंड्स, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्लॉग आम्ही खूप संध्याकाळीच चालू केला आहे, कारण की दिवसभर आमचं खूप आहे ना बिझी रुटीन असतं मुलांमध्ये.
माझं बिझीच असतं बाई.
पण आहे ना, ना दुपारपासून गेली तिच्या पप्पासोबत, पण तरी पण माझा काही व्लॉग वगैरे नाही झालं. मी ब्लाऊज शिवला माझा आणि ना मम्मीने शिवला प्रियांकाचा. म्हणजे मम्मी अजून शिवू राहील ब्लाऊज. प्रियांकाच्या ब्लाऊजला ना भरपूर टाईम लागला, कारण की तिची साडी ना, ते साडीचं कापड खूप सिल्की आहे आणि त्याचा ब्लाऊज पण तसाच आहे. मग त्या शिवायला खूप टाईम गेला. आणि आता संध्याकाळ झालेली आहे, आता आमचा स्वयंपाकाचा टाईम आहे. आता आम्हाला स्वयंपाक बनवायचा आहे, पण काय मेनू बनवायचा आहे मम्मीला विचारू. कापडच लई आहे सिल्क. आता होत आला ना, मी डिझाईन बनवली त्याची. आणि माझा बघा हा, तर माझा ना हा ब्लाऊज आहे, याची मी स्लीवचा टाकलेला आहे व्हिडिओ, कोणाला बघायचा असेल तर बघा. आणि ना ही सगळी तयारी मामाच्या मुलाच्या लग्नासाठी चालू आहे. आणि लग्न ना आता 4-5 दिवसावर चाललं. अजून आमची भरपूर तयारी राहिलेली आहे. अजून ब्लाऊजची फिटिंग राहिली आहे. मम्मी म्हणते फिटिंग करते का, मग मी आता तिच्या ब्लाऊजची ना, प्रियंकाच्या ब्लाऊजची फिटिंग करते. जोडून झालेला आहे, हे बघा. बॅक साईड मी जोडली होती, मम्मीने बाई जोडली, फ्रंट साईड जोडली आणि छान शिवलं आहे.
बरोबर शिवला. फिटिंग करा आता फक्त.
आता ना फिटिंग राहिली याची, आता फिटिंग बुक करते मी. आणि अजून माझ्या एका साडीचा मला ब्लाऊज शिवायचा आहे, अजून मम्मीचे शिवायचे डिझाईन बनवून, मम्मीचे दोन बनवायचे डिझाईन शिवायचे, अजून बरेच ब्लाऊज राहिले आमचे.
माझे दोन.
आणि लग्न खूप 2-3 दिवसावर आले ना, मला माझं पण शिवायचं आहे. आणि ना आज अनुष्का आणि यश येणार आहे, तर त्याच्यामुळे ते आले का थोडी ना वीरा सांभाळायला हेल्प होईल. मी खडू शोधते मार्किंगला. वीरा तर खडू पण नाही ठेवत आणि काहीच ठेवत नाही, सगळे खडू ना खेळायला घेते ती. अरे यार, हा हाय हाय, हे बघा. प्रियंकाने नाही ही साडी ऑनलाईन घेतली आहे, म्हणजे आपल्या साड्या यायच्या आधीच तिने बुक केलेली होती, तर मग त्याच्यामुळे तिची ऑनलाईनची साडी ही. ओके, फिटिंग झालेली आहे ब्लाऊजची. आणि आता खूप पसारा झाला आहे रूममध्ये, सकाळी थोडा आवरला होता, पुन्हा झालाय आता सगळं आवरायचा. हे बघा, हा एक ब्लाऊज. आता 3 ब्लाऊज झाले आमचे शिवून, मम्मीचा, माझा आणि एक प्रियांकाचा. अजून पण 3 4 राहिले अजून, प्रियंकाचा एक, मम्मीचे 2 आणि माझा एक. अजून 4 ब्लाऊज आम्हाला कंप्लीट करायचे आणि खूप 3-4 दिवसच राहिले लग्नाचे. तर आमची पब्लिक आहे ना अजून तिकडं संगमनेरमध्ये. तर आज आहे ना चतुर्थी आणि प्रियांका काय बनवतीये मस्त मोदक.
मोदक बनवते गणपती बाप्पासाठी.
आणि इकडं ना भाजी बनवायची चालू आहे, मेथी कांद्याची भाजी, म्हणजे अजून टाकायची शिजायला. नाही नाही सॉरी, कांद्याची भाजी नाही, कांद्याचं भाजीचं पिठलं बनवायचं आहे, बेसन भात बनवायची आहे, पप्पांना आवडती.
बेसन पात माझ्या पप्पाला आवडते.
आणि इकडं मग मोदक बनवती प्रियंका आणि चाललंय आमचा स्वयंपाक. आणि ना चला मग आता व्हिडिओ पुढच्या व्हिडिओ <laughs> उद्या भेटू डायरेक्ट.
नाही, दुसऱ्या क्लिप मध्ये म्हणा, आता भेटू दुसऱ्या क्लिप मध्ये.
नाही तर मग पुढची क्लिप आली तर शूट केली तर पुढच्या क्लिपमध्ये, पण शक्यतो हा मी आताच टाकून देणार आहे ना, म्हणून म्हणलं भेटू पुढच्या व्हिडिओत.
येणारच आहे आता. हा का? मला वाटलं आता पुढच्या क्लिप मध्ये पाहुणे येणार आहे ना.
नाही मी आत्ताच टाकणार आहे. पाहुणे येणार आहे, बरेच बरेच व्हिडिओ आहे.
सगळ्यात जास्त आनंद तर मलाच होतो बाई, अनु दादा आले.
हा अनु दादा येणार आहे नाही का आज, ते अनु दादा येणार आहे आज, त्याच्यामुळे प्रियंका लय खुश आहे.
आणि आज ना मी 2 ब्लाऊज शिवले, माझा एक आणि दीदीचा एक आणि माईचा एक.
आणि मी एक शिवला.
आणि अनु दादा यायचं म्हणलं ना,
मम्मी खोटं सांगू राहिली.
तिचा तिने शिवला, माया दीदीची फिटिंग पण तिनेच केली. आणि आता आहे ना माझा मी शिवला.
हा शिवायची ना आता मम्मी तर शिवते आता वरती जाऊन मी.
तू माझी थोडी फिटिंग करून दे, थोडं ढिल्ला झालाय.
मम्मीला अजून सपनाचा ब्लाऊज शिवायचा वाटतं ना.
अजून मी
सपनाचा हिच्याकडे आहे बाई, मी माझ्याकडे नाही आहे का ग?
माझ्याकडे दिलंय बाई, तिने माझ्याकडे कॉन्ट्रॅक्ट दिलंय सपनाने, तिचा पण शिवायचा आहे.
हा हिच्याकडे.
खरं तर ते तर सांगायचंच विसरले.
आणि एवढं बरं झालं लग्नच आमच्या गावाला आहे, त्याच्यामुळं आम्हाला खूप आनंद वाटू राहिला, कारण इथल्या इथं आमचं सगळं ऍडजस्ट होईल.
सपना कोळपेवाडीला लग्न आहे म्हणून आम्हाला काय टेन्शन नाही.
लांब जायचं असतं तर एवढं सगळ्यांचं लय अवघड झालं
मग मला लय
आणि ना
असतं.
टेन्शन असतं.
मग ही प्रियांकाला लग्नाला येता नसतं आलं.
पण तरी आम्ही तिकडे जाणारच आहे ना वरातीला, मामाच्या घरी जाणारच आहे.
हा संध्याकाळी तर जाणारच आहे आम्ही, लग्न लागलं का मग वरातीला,
पण हळद आणि लग्न येतच आहे, मग सगळे पाहुणे वगैरे सगळे इकडेच हळदीला राहीन.
वरातीला जाणारच आहे आम्ही.
आणि मग वरातीला जाऊ नंतर मामाची घरभरणी पण वाटतं, त्याच्यामुळे आम्ही जाणार आहे.
हा दुसरा दिवस झाला का तिसऱ्या दिवशी घरभरणी, त्याच्यामुळं.
त्याच्यामुळं मग म्हणलं जाऊ वरातीला. सपना येणार, सुरेखाताई ना, अनुष्का दादा आजच येणार आहे, सुरेखाताई ते येते.
आणि सगळे येणार आहे, आम्ही खूप खुश आहे. आणि माझ्या माहेरचे पण सगळे म्हणजे ना माझे भाऊजे येत्या.
मामाच्या मुलाचं लग्न आहे म्हणून सगळे एक्सायटेड आहे.
ते माझा भाऊ मगाशीच म्हणला तर सगळं वराडच तुमच्या घरी येणार आहे हळदीच्या दिवशी.
मामा मग असेच येऊन गेले, पत्रिका घेऊन देऊन गेले. दुपारी आले होते मामा ते.
पत्रिका इथं सगळे गावात वाटून दिली,
कसे मामाचे जमल्यापासून इथं बरेच चक्कर झाले, हॉलला जाणं हे ते, म्हणजे नवरीकडच्याकडंच असतो हॉल, पण बाकीचं पण मामा त्यांनी पाहिलं नाही इकडं, तर मग त्याच्यामुळं बरेच.
सगळं इथं ऍडजस्ट करून.
तर चला मग भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. आता ना आम्ही ना गुलाबजामुन म्हणतो, मोदक खातोय प्रियंका आणि मी. आम्ही दोघेच मालक यायला एवढ्याला, कोणीच नाही खायला.
पण आम्ही एवढं खाऊ नाही शकत.
नाही खाणार असंच म्हणतो आम्ही. आणि माझं गाल ना आज पण खाता खाता एवढा चेंदरला. आणि काही काही जण म्हणतात ना कोणीतरी आपल्याला शिव्या देत असल्यावर गाल चंदरतो. नक्की मला कोणतरी शिव्या देते काय काय माहित. नुसतं माझा एवढाच खूप गाल चंद्रू राहिला. प्रियंका हसू राहिली. खरंच चंदरतोय, असं जबर चंदरतो ना. आणि गालाला वगैरे सूज आल्यावर म्हणते चंद्रतो, पण त्या दिवशी सूज वगैरे काहीच नव्हती. एक सोबत दोनदा चंदरला, आधी चंद्र लगेच लागू पण दुसऱ्यांदा. त्याच्यानंतर त्या दिवशी ठीक आहे, आता 2-4 दिवस गॅप झाला, आता गाल सुजेल बिजेल काहीच नव्हता. आता पण चावलं दाताखाली गपकन. आणि नॉर्मल फक्त एकच असं असं केला, चावलं नाही, डायरेक्ट गालच असं दाताखाली हे झालं. आजचं इकडं मोदक.